दोम्माराजू गुकेश म्हणजेच डी. गुकेश, तुमच्यातला आणि माझ्यातला. नमस्कार मित्रांनो, आज आपण ओळख करून घेणार आहोत सर्वात तरुण बुद्धिबळ जगज्जेता, भारताचा उगवता तारा डी. गुकेश याचा. त्याला आज भारतीय बुद्धिबळ क्षेत्रामध्ये आनंदनंतरचा विश्वनाथ असे संबोधले जाते. मित्रांनो, डी. गुकेश हे तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य होता, मात्र त्याच्या असामान्य विचारसरणीने त्याला बुद्धिबळातील जगज्जेता बनवले. विजेतेपद मिळवल्यानंतर डी. गुकेश याने व्यक्त केलेल्या भावना आपण सर्वांनी नीट समजून घेतल्या तर आपण कोणत्याही वयात असा, समाजातील आपापल्या क्षेत्रातील यशस्वी व्यक्तिमत्व म्हणजे डी. गुकेश होऊ शकता. सुमारे 11 वर्षापूर्वी भारताकडून बुद्धिबळातील जगज्जेतेपद दुरावले ते मी पाहिले होते. त्यावेळी मी ते विजेतेपद भारतात जिंकून देण्याचे स्वप्न पाहिले होते. हे स्वप्न 10 वर्ष बघत होतो. ते प्रत्यक्षात येणे याशिवाय अजून काय जास्त असू शकते? या विजेतेपदाची मला खूपच आस लागली होती. 6-7 वर्षाचा असल्यापासून हे विजेतेपद कायम खुणावत होते. मला ते जिंकायचे होते. प्रत्येक बुद्धिबळपटूचे हे स्वप्न असते. ते स्वप्न पूर्ण करण्याचा अनुभव मी घेत आहे. त्यासाठी मी देवाचा खूप आभारी आहे. कॅन्डिडेट्समधील यशापासून आत्तापर्यंतचा प्रवास देवाने आशीर्वाद असल्यामुळे शक्य झाला. या प्रवासात साथ देणाऱ्या प्रत्येकाचा मी ऋणी आहे. माझ्या मनात अनेक भावना निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे बोलताना काहीतरी वेड्यासारखेच बोलू शकतो. देशाचे प्रतिनिधित्व करणे हा बहुमानच असतो. 11 वर्षापूर्वी भारतात झालेली जगज्जेतेपदाची लढत अजूनही मला आठवते आहे. ते 2013 वर्ष होते. त्यावेळी मी काचेच्या पलीकडून सामना बघितला होता. ती लढत पाहताना आपणही शांतपणे खेळ करायचा हे ठरवले होते. त्याचवेळी भारतात हे जगज्जेतेपद जिंकून द्यायचे हे स्वप्न पाहिले होते, असे गुकेशने सांगितले. मी आता जिंकलेले हे विजेतेपद 8 वर्षाचा असताना स्वप्न पाहणाऱ्या मुलांसाठी नक्कीच खूप मोठे आहे. मी कधीच विक्रमाचा विचार करणे सोडून दिला आहे. मला जगज्जेता व्हायचे आहे हे मी सांगत असलेली ती 2017मधील क्लिप सगळीकडे फिरत आहे. हे यावेळी सांगणारा तो 8 वर्षाचा मुलगा जास्त आनंदित असेल, असे सांगताना गुकेशचा कंठ काहीसा दाटून आला होता. या लढतीतील पहिल्या डावासाठी मी आलो, तो क्षण मी कधीही विसरणार नाही. त्या डावात नक्कीच चांगला खेळ झाला नाही. 2013मध्ये मी ग्लास बॉक्सच्या बाहेर होतो, मात्र यावेळी आतमध्ये होतो. माझ्यासोबत तिरंगा होता. तो क्षण अविस्मरणीय होता. त्यावेळी आपण जगज्जेतेपद जिंकण्याचा प्रवास पूर्ण करू असे वाटले नव्हते. जगज्जेतेपद जिंकण्याच्या मोहिमेत विशी सरांचा थेट सहभाग नव्हता, मात्र त्यांची मला कायम साथ होती. ते मला माझ्या सहकाऱ्यांना पूर्वतयारीसाठी कायम मदत करीत होते, अशा शब्दात गुकेशने त्याच्या आवडत्या आदर्श खेळाडूबाबत म्हणजे विश्वनाथन आनंदबाबत भावना व्यक्त केल्या. आई-वडिलांनी मला खूपच सहाय्य केले. त्यांची साथ किती होती हे सांगण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. माझे स्वप्न माझ्यापेक्षा त्यांच्यासाठी खूप मोठे होते. ते दोघेही क्रीडाप्रेमी आहेत. त्यांना आपले स्वप्न पूर्ण करता आले नाही. मला जे काही करायचे असेल त्यासाठी साथ द्यायचा निर्णय त्यांनी माझ्या जन्माच्या वेळीच घेतला होता. त्यांनी मला साथ देण्यासाठी खूप काही केले. त्यासाठी त्यांनी कसलाही विचार केला नाही. माझ्यासाठी त्यांनी जे काही केले ते पाहून माझ्या इच्छा किती वेड्यासारख्या होत्या हेच मनात येते. माझ्या संपूर्ण प्रवासात त्यांची साथ आहे हे म्हणणेच पुरेसे नसेल. हे विजेतेपद केवळ माझे नाही, त्यांचेही आहे. मी यशासाठी कसलाही मोबदला दिला नाही, पण आई-वडिलांनी नक्कीच दिला. आपल्या आप्तेष्टांनी दिला. आमची आर्थिक स्थिती फारशी चांगली नव्हती, पण त्यांनी मला काही कमी पडू दिले नाही. त्याची जाणीव तेव्हा मला नव्हती. मात्र मोठा झाल्यावर त्यांनी माझ्यासाठी किती केले हे मी जाणले. माझे सर्व सहकारी माझ्या यशासाठी त्यांच्या कुटुंबापासून दूर राहिले. त्यांनी जो काही त्याग केला त्याला तोड नाही. माझे सहकारी, आप्तेष्ट माझी सर्वात भक्कम बाजू. कामगिरी खराब होत असताना त्यांनी दिलेली प्रेरणा माझ्यासाठी मोलाची होती. जगज्जेतेपदाच्या प्रवासात अनेक मार्ग खुंटल्याचे दिसले, पण कधीच निराश झालो नाही. पराभूत झाल्यावरही खेळ कसा झाला हा विचार करीत असे आणि जास्त परिश्रम घेत असे. शेवटपर्यंत आणि प्रतिकूल परिस्थितीत कसा लढा द्यावा हे मी डिंगकडून शिकलो. कार्लसन विरुद्ध जगज्जेतेपदाची लढत खेळायला नक्कीच आवडेल. ते खडतर आव्हान असेल, पण हा निर्णय त्याने घ्यायचा आहे. अर्जुन एरिगेसी, प्रज्ञानंद, निहाल सरीन हेही चांगली कामगिरी करीत आहेत. आम्ही एकमेकांविरुद्ध लढताना सर्वोत्तम कामगिरीसाठी प्रेरितही करतो. गुकेशने जगज्जेतेपदासह 13 लाख डॉलरचे म्हणजे सुमारे 11 कोटी 3 लाख रुपये पारितोषिक जिंकले. बुद्धिबळ जगज्जेतेपदाच्या लढतीत बाजी मारणारा गुकेश भारताचा दुसरा खेळाडू ठरला. यापूर्वी विश्वनाथन आनंदने अशी कामगिरी केली होती. भारतीय खेळाडूने 12 वर्षांनंतर जगज्जेतेपद मिळवले. यापूर्वी 2012मध्ये आनंदने जगज्जेतेपद मिळवले होते. जगज्जेतेपद निश्चित झाल्यानंतर गुकेशने लढतीच्या ठिकाणाहून बाहेर येत वडिलांना घट्ट मिठी मारून अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्यावेळी दोघांमध्येही फारसा संवाद झाला नाही, पण त्यांच्यातील ती मिठी खूप काही सांगून जात होती. नाक कान घसा तज्ज्ञ असलेले गुकेशचे वडील डॉ. रजनीकांत आणि सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ असलेली आई पद्मा यांनी केलेले त्याग तसेच गुकेशने घेतलेली मेहनत याचे फळ त्यांना अखेर मिळाले. रजनीकांत यांनी 2017-18मध्ये आपले काम थांबवून गुकेशबरोबर प्रत्येक स्पर्धेच्या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी आई पद्माने घरची सर्व जबाबदारी स्वीकारली.
सतत परदेश प्रवास करण्याच्या, तिथे राहण्याच्या, स्पर्धेसाठीचा खर्च भागविणे अवघड जात असल्याने या दोघांनी मदतीचे आवाहनही केले. मात्र त्यांनी गुकेशला प्रोत्साहन देणे कधीही थांबवले नाही. चेन्नईकर गुकेशच्या बुद्धिबळातील प्रवासाला 2013मध्ये सुरुवात झाली. आठवड्यातून 3 दिवस एक एक तास सराव करून त्याने बुद्धिबळाचे धडे गिरवले. विविध वयोगटात वर्चस्व गाजवल्यानंतर गुकेश 2017मध्ये आंतरराष्ट्रीय मास्टर किताबाचा मानकरी ठरला. गुकेशला असलेली बुद्धिबळाची गोडी पाहून त्याच्या आईवडिलांनी त्याला इयत्ता 6वीनंतर शाळेत पाठवणे पूर्णपणे बंद केले. केवळ बुद्धिबळावर लक्ष केंद्रित केल्यानंतर 2019मध्ये त्याने ग्रँडमास्टरचा किताब पटकावला. 5 वेळच्या विश्वविजेत्या विश्वनाथन आनंदच्या अकादमीमध्ये आपलेसे केल्यानंतर गुकेशने मागे वळून पाहिलेच नाही. ग्रँडमास्टर, ऑलिम्पियाड, सुवर्णपदक आणि कॅन्डिडेट्स असा एक एक टप्पा झटपट पार केला. गुकेशने 12 वर्ष 7 महिने आणि 17 दिवस या लहान वयातच ग्रँडमास्टरचा किताब मिळवला होता. त्याने जानेवारी 2019मध्ये या प्रतिष्ठेच्या किताबासाठी आवश्यक निकष पूर्ण केले. त्याने हा किताब पटकावला त्यावेळी तो बुद्धिबळाच्या इतिहासातील दुसरा सर्वात युवा तर भारताचा सर्वात युवा ग्रँडमास्टर ठरला होता. गुकेशबाबत त्याचे प्रशिक्षक विश्वनाथन आनंद म्हणतात, हा एक मोठा पराक्रम आहे. वयाच्या 18व्या वर्षी जगज्जेता बनणे ही सहजासहजी करता येईल अशी कामगिरी नाही. विजयानंतर गुकेशला जल्लोष करताना पाहून खूप छान वाटले. गुकेशच्या या ऐतिहासिक यशातून अनेकांना प्रेरणा मिळेल अशी आशा वाटते. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांनीही गुकेशबाबत आपला मत व्यक्त केलं आहे. सर्वात युवा बुद्धिबळ जगज्जेता ठरल्यानंतर गुकेशचे हार्दिक अभिनंदन. त्याच्या या कामगिरीचा भारताला खूप अभिमान आहे. भारत आता बुद्धिबळातील महासत्ता आहे, यावर गुकेशच्या विजयाने शिक्कामोर्तब झाले. शाबास गुकेश, प्रत्येक भारतीयाच्या वतीने मी तुला भविष्यातील खूप शुभेच्छा देतो. यानंतर भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी गुकेशबाबत आपले मत व्यक्त केलं आहे. ऐतिहासिक आणि अनुकरणीय जगज्जेतेपदाच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल गुकेशचे अभिनंदन. त्याच्यातील अतुलनीय प्रतिभा, कठोर परिश्रम आणि अविचल जिद्द याचे हे फळ आहे. या विजयासह त्याने केवळ बुद्धिबळाच्या इतिहासात आपले नाव कोरले नाही, तर लाखो तरुणांची मोठी स्वप्न पाहण्यासाठी प्रेरित केलं आहे. विद्यार्थी व पालक मित्रांनो, कोणतंही यश एका रात्रीत मिळत नसतं. त्यासाठी अखंड साधना करावी लागते. किती काळ साधना करावी लागेल सांगता येत नाही. अंगी चिकाटी असणे आवश्यक असते. यशाचा टप्पा गाठेपर्यंत मानसिक, शारीरिक, बौद्धिक क्षमतांचा कस लागतो. जी मुलं आज 12 ते 18 या वयोगटात आहे त्यांनी आपलं ध्येय निश्चित करून अविरतपणे त्या ध्येयाचा पाठलाग केला पाहिजे. यश अपयशाच्या पलीकडे जाऊन कार्याचा आनंद घेतला पाहिजे. अशक्य ते शक्य करायचं असेल तर विचारसरणीसुद्धा त्याच पद्धतीने विकसित करावी लागेल. त्यानुसार कामकाज करावं लागेल. तुमची यशाची भूक किती मोठी आहे, तुम्ही किती योग्य दिशेने प्रयत्न करता लवचिकता ठेवता, त्यावर यश अपयश अवलंबून आहे. तुमच्या सर्वांच्या मेहनतीला भविष्यात यशाची शिखरे सर करण्याची संधी मिळो ही सदिच्छा. पुन्हा एकदा डी. गुकेश यांचे मनस्वी अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पुढील वाटचालीस मनस्वी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.